कसे आहे तुम्ही? आज मी दादाच्या ब्लॉगमध्ये आलो, म्हणजे मिनी ब्लॉग करायला झाला. आम्ही आलो शेतावर, तिकडं मैदानावर पेराला भात. तर आमचा प्लॅनेट बघू शकता तुम्ही, एवढा भारी झाला. आता पाऊस पडून गेला. किती प्लॅनेट मी भिजत होतो, कपडे बदललं. तुम्हाला माहित आहे, मम्मी रट्टा असेल रट्टा.
मानसने ब्लॉग चालू केले, तर मी तर कसे तुम्ही सर्वजण मदत असणार. तर चला, चाललोय आता खाडीजवळ. रोनक आणि सर्व मित्र आहेत माझे, तुम्हाला दाखवतो. चला, आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. आणि खूप मस्त वेदर झाले. रोनक. सो गाईज, हे बघ किती भारी वेदर झाले मस्तपैकी. सर्वजण त्या शेलतात नाही तर हवा जाम सुटले. हे बघा तुम्ही, उरली छत्री. हे दोघं बी त्या भिजायला मस्तपैकी बोलत होलीच्याला जाई चाललेत म्हणजे खारीन मस्तपैकी. इथं शेणकणीत लोला ना काम करा एक. काय झाले की सू ते बाली तिकडे एन्जॉय करतात त्यावी तिकडं नाही चालले सगळी न जाम हवा बिवा सुटले. उरली छत्री. मानस. मानस बघा सरकांडीमध्ये. इकडे पोरं क्रिकेट खेळतात. मोय मोय.
तर गाईज, आम्ही आल्यावर शेतावर. हो बा, माझी स्लाईड बघा ही. बघा आता. बस स्लाईड. पैसे वाचवा तुम्ही, पैसे. अशा स्लाइडा करून नुसतं जावं ना.
मला मजा येते का?
नाही.
मा.
टाकला बसला. भाजी पेरी घेतली तो बा मम्मी ते तू तिकडे नाही मस्त चिल करता इथे चिल.
कधी सरकंड्या बनवल्या तुम्ही?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा बनवलं सर. ही जास्त डेंजर.
त्यांची त्यांची डेंजर. हे सरकंडीचं नाव काय? हा, सरकंडीचं नाव काय?
बैगन.
तिला बनव ना आता.
हा?
ही एक बनवते ना.
ही बाई बनवते. मोठी बनवते.
इकडं पाणी आहे बघ, इकडे पोहशील का? तिकडे बी पाणी आहे बघ, तिकडे पाणी आहे.
बनवते दादा.
हा.
मोठी बनवते.
मोठी बनव. बहुतेक काम झाली इथं आणि तिकडे आपल्या बुलेट आणि स्कूटी पार्क केल्यात आणि इकडे येऊ मजा करते.
थांब, आता नाही.
मग जे चल.
ती शेत.
हा, जे सरकांडी जे निट्टू ना, मी बघतो कशी सरकांडी येतो. हा.
नाही तर तू मागे थांब.
मी मागे तुझे.
तर गाईस जे
जे चालू केली जे मी.
तर गाईज, आम्ही हे सरपंचावर जाणार आहोत. तर बघ.
मोये मोये तुला. इकडे पोरा क्रिकेट खेळतात.
माझा हे.
आता खावाला खावाला. गाईज, तिथून स्लाइड वरून आल्या. आता मांचू इथे टपान पोर टपला स्विमिंग मांचू टप स्विमिंग. इकडे बघ, इथे ये ना.
थांब जरा, टप बनवू.
कसं चालली तुझा?
भांडी घासते होते.
हा, भांडी घास रे हो. आदित्य, अय आदित्य.
भाऊ बी नाही.
काका वाकल्या. तर चला गाईज, मस्तपैकी शेतावर आलो आम्ही आणि इथं मस्त भात टाकले तिकडे आणि माणूस इथे स्विमिंग करते. पो.
म्हणजे तुला काय वाटतं, आज पाऊस पडेल का नाही? वातावरण असं झाले अख्खा. हा बघ, सनसेट मस्त दिसते का?
नाही पडणार.
हो.
पप्पा, मला स्ट्रिंग ठेवली ना.
स्ट्रिंग आणा ना. ते ऐ! ए डोम्या, ऐ! मानसचा एन्जॉय झाले बघा मस्त नदी पोहते तसं का तो आणि सनसेट बी झालेला, मस्त वातावरण झाले. मानस कसा वाटला? का सांग ना नीट.
एकदम मस्त मस्त.
त्यांनी काही काम केलं नाही, इथं भात पेरलं नुसतं त्यांनी, फक्त पोवाचं काम केले. हेरते बघ असा फणस.
मस्त चिकन चिकन तुम्ही या पोवाया मटन चिकन चिकन खाया चिंबोया भेटन चिंबोया.
का?
चिंबोया भेटन चिंबोया.
मस्तपैकी व्ह्यू झाले जाम भारी. आणि ह्यो पोहते इथं. इथं पेरले मस्त, तुम्हाला दिसत भात पेरले मस्त. ह्यो आपला शेत, ते बाजूला शेत आपला, पुढं पण आपली जिथं गाडी आहे तिथपर्यंत आपला शेत. बघ किती मस्त वाटतो संध्याकाळचा व्ह्यू.